डॉक्टरांच्या कारला भीषण अपघात. भंडारा लाखनी महामार्गावरील घटना. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बातमी कार अपघाताविषयी आहे. डॉक्टर अनिल ईश्वरदास सतई कारंजा जिल्हा वर्धावरून लाखनीला जात असताना कनाडगाव राजेगाव परिसरात त्यांच्या कारचा जोरदार अपघात झाला, पण सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. डॉक्टर अनिलसतई कारंजा वरून आपल्या MH 31 EU 5641 या चारचाकी गाडीने लाखनी येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे काही कामानिमित्त जात असताना MIDC Rajegaon शेतशिवारात त्यांच्या गाडीला अपघात झाला. डॉक्टर सतई हे स्वतःच गाडी चालवत होते. अचानक त्यांच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी डिव्हायडरवर चढली, त्यामुळे गाडी पलटी झाली. सुदैवाने यावेळी कोणतंही वाहन मागून न आल्याने मोठा अनर्थ टळला. गाडीच्या एअरबॅग्स उघडल्याने त्यांना काही किरकोळ जखमा आल्या. उपस्थितांनी कारच्या काचा फोडून डॉक्टरांना बाहेर काढले. ही माहिती डॉक्टर आगलावे यांना देण्यात आली. ते आपल्या सहकाऱ्यासोबत घटनास्थळी दाखल झाले. मध्यभागी असलेल्या गाडीला उपस्थित लोकांच्या साह्याने रस्त्याच्या बाजूला करण्यात आले. तेवढ्यात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गाडीची झालेली अवस्था बघता मोठा अपघात झाल्याची जाणीव होते, पण दैव बलवत्तर म्हणून डॉक्टर सतई थोडक्यात बालबाल बचावले. कृपया गाडी चालवताना सर्वांनी सतर्क राहून चालवणं आवश्यक आहे आणि गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर अशा अपघातांना आपल्याला सामोरं जावं लागेल.